बिग बॉस मराठीच्या घरात आज टास्क संपल्यानंतर बिग बॉसनं स्पर्धकांनी मानवी भावनाची कदर केली नाही म्हणून टास्क रद्द केला असे अनाऊन्स केले. तोच Nikki नं बोलता बोलता वर्षा उसगावकर यांना तुम्हाला काय करणार आईचं प्रेम असं बोलून हिनवलं. तेव्हा अंकितानं त्यांच्या मातृत्वाबद्दल बोलू नकोस असं देखील ती म्हणाली. यावर थोडी दोघींमध्ये तूतू मेमे देखील झाली. त्यानंतर टास्क रद्द झाला आणि नंतर घरात माफीनामे सुरू झाले. सगळ्यात आधी Janhavi नं टीम बीची माफी मागितली. तिनं माफी मागितल्यानंतर आर्यानं देखील Janhavi ची पाया पडून माफी मागितली व Arya Janhavi ला सॉरी म्हणाली. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी Nikki नं वर्षा उसगावकर यांची माफी मागितली. मी काल असं नव्हतं बोलायला पाहिजे असं ती म्हणाली. तुम्हाला काय वाटतं, यातल्या कोणी खऱ्या मनानं माफी मागितली आणि कोणी फक्त गेमसाठी माफी मागितली? Nikki, Arya, Janhavi पैकी तुमची फेवरेट कोण आहे कमेंटमध्ये सांगा.